मित्रांनो, तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असेल माझे, वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल मी वेळोवेळी माहिती देत असतो या चॅनलच्या माध्यमातून. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोणत्याही क्षेत्राची माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की मला विचारू शकता आणि मी तुमचं जे कमेंट केलं असेल त्या कमेंटवरती व्हिडिओ तयार करेल आणि ते सविस्तर माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या महिला योद्ध्याबद्दल ज्या रोज आपल्या मुलांच्या भविष्याची पायाभरणी करतात. होय, त्या म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीस. पण दुर्दैवाने ज्या हाताने हजारो मुलांचं भविष्य घडते त्याच हातांना आज न्याय मिळत नाही. सरकारी योजना सुरू होतात, परंतु सेविकांचा प्रश्न कायम राहतो. तर आज आपण पाहूया काय आहे अंगणवाडी सेविकांची खरी परिस्थिती, कोणते बदल सरकारकडून आले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये आणि त्यांना न्याय कसा मिळू शकतो. अंगणवाडी म्हणजे काय आणि भूमिका. अंगणवाडी ही फक्त एक केंद्र नाही, ती म्हणजे मुलांचं शिक्षणाची आणि आरोग्याची पहिली शाळा. येथे मुलांना पौष्टिक आहार दिला जातो, प्राथमिक शिक्षण दिलं जातं, आरोग्य तपासणी केली जाते आणि आईंना पोषण व आरोग्याची माहिती दिली जाते. सेविका आणि मदतनीस या कामाला जीव लावतात. सकाळी लवकर येतात, मुलांचे स्वागत करतात, भोजन बनवतात, शिक्षण देतात आणि सगळं काम हस हसतमुखाने करतात. पण त्यामागे असतं खूप मेहनत पण कमी मानधन, खूप जबाबदारी पण कमी मान्यता. सेविकावर होणाऱ्या अन्याय. सेविका आणि मदतनीस यांना मिळणार मानधन आजही अत्यल्प आहे. अनेक ठिकाणी सहा ते दहा हजार रुपयापर्यंत पगार दिला जातो. त्यांना सुट्ट्या नाहीत, वेळेवर पगार मिळत नाही, जी आर येतात पण अंमलबजावणी होत नाही. अनेक वेळा कामाच्या वेळेपलीकडे पण काम करावं लागतं. वजन मोजणी, संरक्षण, कागदपत्र, घरभेटी आणि या सगळ्या कामासाठी योग्य मोबदला नाही. इतकंच नव्हे तर प्र प्रोत्साहन भत्ता किंवा बोनसही काही महिन्यापासून थांबलेला असतो. यावरूनच दिसतं की सेवा या शब्दाला मान मिळतोय, पण सेविका या शब्दाला न्याय मिळत न्याय नाही. सरकारकडून आलेले नवे बदल. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. सेविका व मदतनीस यांच्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू, ज्यामध्ये कामकाज, उपस्थिती आणि वेतन याची नोंद राहील. दुसरं, प्रोत्साहन भत्ता काही जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आला आहे, पण सर्वांना मिळावं म्हणून नवीन जी आर तयार होत आहे. सेविका प्रशिक्षण कार्यक्रम डिजिटल स्वरूपात सुरू, आता प्रशिक्षण घरबसल्यास घेता येईल. चौथा, निवृत्त लाभ निवृत्ती लाभ यावर सरकार विचार करत आहे, ज्यामुळे दीर्घकाळ काम केलेल्या सेविकांना सुरक्षा मिळेल. हे बदल चांगले आहेत, पण अजूनही ते पुरेसे नाहीत, कारण सेविका आजही महागाईच्या ज ज झटक्याशी लढत आहे.
समाज आणि सरकारने काय करावा, काय करायला हवं? आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. जेव्हा मुलांचं भविष्य अंगणवाडीत घडते, तेव्हा त्या केंद्राचं भविष्य कोणी घडवणार? सरकारने सेविकांना कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा द्यावा, मानधन किमान पंधरा हजार प्लसपेक्षा जास्त करावा, आरोग्य विमा आणि निवृत्ती निधी लागू करावा आणि सर्व जिल्ह्यामध्ये समान भत्ता मिळावा. सेविका म्हणजे फक्त कामगार नाहीत, त्या पहिल्या शिक्षिका आहेत. त्या समाजाच्या मुळाशी काम करतात. आज आपण हा व्हिडिओ पाहून एक विचार करूया. आपण रोज ज्या मुलांना शाळेत पाठवतो, त्यांची पायाभरणी करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना आपण किती सन्मान देतो? जर तुम्हाला वाटत असेल की सेविकांना न्याय मिळा मिळायला हवा, तर हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सेविकांना न्याय मिळो असे लिहा आणि शेअर करा, जेणेकरून हा आवाज सरकारपर्यंत पोचेल. अंगणवाडी म्हणजे मुलांची पहिली पायरी आणि सेविका म्हणजे त्या पायरीची मजबूत वीट. त्या विटेला मान मिळाला तर देशाची पायाभरणी मजबूत होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.